ही घटना आहे जोगेश्वरी पोलीस स्थानक परिसरातील. एक पोलीस दोरीच्या सहाय्याने थेट नाल्यात उतरला. कशासाठी? तर एका व्यक्तीचा जीव वाचवण्यासाठी. नेमकं काय घडलं हे जाणून घेऊया. तर पोलीस कंट्रोल रूमला सकाळी एक फोन येतो. एक व्यक्ती नाल्यात पडल्याची माहिती मिळते. त्यानंतर पोलीस तत्काळ घटनास्थळी पोहोचतात. सुरुवातीला किरकोळ वाटणारी घटना नंतर गंभीर असल्याचं कळतं, कारण व्यक्ती जवळपास पंधरा ते वीस फूट खाली नाल्यात पडला होता. आता तो तिथं गेला कसा, पडला कसा, असे प्रश्न उपस्थित झाले. नालाही वाहत होता. जी व्यक्ती पडली होती ती जवळपास पन्नास वर्षीय असावी. त्या व्यक्तीला बाहेर कसं काढावं याबाबत पोलिसांचे प्रयत्न सुरू झाले. अग्निशमन दलाची वाट पाहत बसलो तर परिस्थिती गंभीर होऊ शकते याची कल्पना पोलिसांना आली. अखेर हवालदार रामभाऊ बोरसे, हवालदार सुर्वे आणि शिपाई तडवी यांनी लगेच निर्णय घेतला की एकानं दोरखंडाच्या साहाय्याने नाल्यात उतरायचं. दोरखंड आणला गेला आणि हवालदार रामभाऊ बोरसे यांनी खाली उतरण्याचं ठरवलं. नाल्यात पडून दुखापत होऊ शकते याची कल्पना बोरसे यांना होती, पण याची पर्वा न करता बोरसे खाली उतरले आणि त्या व्यक्तीला सुखरूप बाहेर काढलं. बोरसे यांनी केलेल्या कामगिरीचं कौतुक केलं जातंय आणि त्यांचा व्हिडिओही सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय. दरम्यान हा व्यक्ती नाल्यात पडला कसा असे प्रश्न उपस्थित होत असताना याबाबत पोलिसांनी महत्त्वपूर्ण माहिती दिली. तर आरे येथून पन्नास वर्षीय हंसराज भोला यादव हा व्यक्ती मोलमजुरी करतो. तो बेपत्ता असल्याची तक्रार आरे पोलीस स्थानकात दाखल करण्यात आली होती. अशातच हा व्यक्ती या नाल्याशेजारी लघुशंकेसाठी गेला असता तो नाल्यात पडला. तिथे खूप वेळ अडकून पडला होता. एका स्थानिकाचं तिथं लक्ष गेलं आणि घटनेला वाचा फुटली. मुंबई पोलिसांच्या सतर्कतेमुळे हंसराज याचा जीव वाचला आणि पुन्हा एकदा मुंबई पोलिसांच्या कर्तव्य दक्षतेची प्रचिती या निमित्ताने आली.